ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे, स्वागत करणं ही संस्कृती आहे. सन्माननीय उप नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव काव्या निलेश नंदन. मी इयत्ता सातवी फ ची विद्यार्थिनी. तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करते. ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी. माझी मायबोली माझा अभिमान मराठी, माझी मायबोली माझा अभिमान मराठी. व्यासपीठावर उपस्थित विद्यालयाचे सन्माननीय उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक सन्माननीय श्री रायते सर, इथे उपस्थित शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मराठी संवर्धन पंधरवाडा आज याचा तेरावा दिवस. हा पंधरवाडा साजरा करण्याचा उद्देश असा आहे की आपल्या मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन. आजच्या भावी पिढीला आपल्या मराठी भाषेची ओळख व्हावी. मराठी भाषा म्हणजे काय, मराठी संस्कृती म्हणजे काय याची ओळख. आजवर आपण आता ह्या पंधरवाड्यात अनेक कला प्रकार बघितले. आज आपण पटनाट्य, एकपात्री नाटक, अभंग आणि भारूड बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण अभंग ऐकूया. हा अभंग नामदेवा यांनी लिहिलेला आहे. ह्या अभंगाचे नाव आहे नामदेव. हा अभंग सादर करण्यासाठी मी मंचावर उपस्थित करते माझ्या वर्गमैत्रिणी.
दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. हो नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला भाऊ, नामे विठोबाला भाऊ. टाळवीणा घेऊ हाती, टाळवीणा घेऊ हाती, विठ्ठल नाम गाऊ गीती, विठ्ठल नाम गाऊ गीती, विठ्ठल नाम गाऊ गीती, विठ्ठल नाम गाऊ गीती, हो. नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला भाऊ, नामे विठोबाला भाऊ. नामा म्हणे लाखोली सदा, लाखोली सदा, नामा म्हणे गरे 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 सा गरे सा रे सा रे सा द प प द सा द सा प द सा द सा प द सा द सा. नामा म्हणे सा रे ग रे ग ग रे सा द सा रे सा रे रे सा ग प द सा द सा सा द प ग प द प द द प ग ग प द सा ग प द सा ग प द सा. नामा म्हणे ग रे ग रे सा ग रे सा रे सा द प सा द सा द प ग प प द प ग रे प ग प ग रे सा सा रे ग प द सा सा रे ग प द सा सा रे ग प द सा. नामा म्हणे लाखोली सदा, लाखोली सदा, सहस्रनामाचा गोविंदा, सहस्रनामाचा गोविंदा, हो. नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नाम घेऊ, नाम घेऊ.
तुम्ही खूप उत्कृष्ट, धन्यवाद. तुम्ही खूप उत्कृष्टपणे हा अभंग सादर केला. यानंतर लक्ष्मण देशपांडे यांनी लिहिलेले वऱ्हाड निघालं लंडनला हे हास्य नाटक सादर करण्यासाठी मी मंचावर उपस्थित करते माझी वर्गमैत्रीण जान्हवी भदाने.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी जान्हवी तुषार भदाने, इयत्ता सातवी ब ची विद्यार्थिनी, आपणासमोर वऱ्हाड निघालं लंडनला हे एक पात्री नाटक सादर करणार आहे. नाटक सुरू करण्याआधी मी त्याबद्दल काही प्रस्तावना करते. मराठवाड्यातील एक छोटंसं गाव आहे. त्या गावात एक गरीब श्रीमंत शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याचं घरचं नाव आहे बाप्पा. बाप्पाला एक मुलगा आहे. त्या मुलाचं नाव आहे काशीनाथ. हा काशीनाथ खूप हुशार आहे बरं का मित्रांनो. हा काशीनाथ लंडनहून शिकून आलाय, पण लंडनला शिकता शिकता त्याने एक घोटाळा केला. त्याला आवडली तिकडची एक इंग्रज मुलगी आणि तिकडचं गोड स्वप्न घेऊन तो आपल्या घरी म्हणजेच मराठवाड्यात परत आला. काशीनाथ बाप्पांना पटवून सांगण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांच्यामध्ये धुसफूस असते, बाचाबाची असते, काही अटी व शर्ती लागतात आणि हे लग्न मान्य होतं. ह्याच काशीनाथच्या घरातील एक तरतरीत पोरगा आहे. त्या मुलाचं नाव आहे बबन्या. कुणी जर विचारलं की बबन्याचं शिक्षण किती झालंय, तर बाप्पा म्हणतात, आमचा बबन्या म्हणजे नॉन मॅट्रिक पास आहे. तर असा नॉन मॅट्रिक पास असलेला बबन्या हे लग्न निश्चित करतो आणि सर्व व्यवहार घेऊन लंडनला जातो. आता तुम्ही कल्पना करा, ही एक खोली आहे. या खोलीला इकडे एक दरवाजा आहे, इकडे एक दरवाजा आहे, मागं एक दरवाजा आहे. हे एक मोठं भिताड आहे. त्या भिताडावर सगळे फोटो लावलेले आहेत. मारुतीचा फोटो, शंकराचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, खंडोबाचा फोटो आणि मध्ये नांदेड नेरे बसलेले. उदबत्त्या लावून लावून या फोटोच्या काचा अशा काळ्या भगात झालेल्या आहेत. ह्याच काचा कधी कधी ग्रहण पाहायला कामाला येतात. तर अशा या खोलीत काशीनाथ आणि बाप्पा यांचं संभाषण चालू आहे. ओय पोरगा, हाय का तिकडं? ओय, अरे तिकडे काय बघतोय इकडे? अरे तिकडून काय हाक मारतो इकडे की?
हे आमच्या घरचं बघतो म्हणते डोक्याला ताण आहे.
अरे इकडे की.
तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का?
काशीनाथ कुठे?
अहो ते गेलं वाटतं मळ्यात.
मळ्यात काय करायला गेलाय हो?
तुळशीला पाणी देतो वाटतं.
त्याला माहिती का कोणत्या उसाला कुठं किती कवा पाणी घालायचं ते हो? जा बोलव तुझ्या दादाला.
काय लंडनहून शिकून आला म्हणजे नवीन दिसत का ती मोठी बाग लागणार आहे काय?
अरे चार पावसाळे आम्ही पाहिले.
Father, have you called me?
अ?
तुम्ही मला बोलवलं का?
हं. आणि काय चाललंय काय रे तुझं? काल रत्नागिरीची बघितली, चांगली होती पोरगी. हा तरी मग कोणाची पाय, मग नाशिकची पाय, मग पैठणची पाय, मग काय ठरलं का तुझं नेमकं?
अ, बाबांनी एक मुलगी बघितली होती.
कुठली?
लंडनची.
अरे लंडनला तुला शिकायला पाठवलं तर पोरी पाहायला पाठवलं तर काय नाव काय पोरीचं?
जुडी फ्लेचर.
अ?
जुडी फ्लेचर.
जुडी. कशाची जुडी? अरे मेथीची की शेपूची? काय नाव? आपल्याकडे कसे नाव असतात? कलावती, प्रभावती, मंदावती, शैलावती, आणि काय येतं म्हणे जुडी. पोरीच्या बापाचं नाव काय?
मिस्टर जॉन.
जॉन आहे का? अजून काय?
अहो, मी माझं सांगितलं ना सगळं, तुम्ही प्लीज तिला विचारा ना.
असं बरं,
बरं, पाठव तुझ्या मायला जा. हे आमच्या धंदा म्हणजे ना बाशिंग ते एकदा बसून तर उठत नाही आणि उठलं तर बसत नाही.
आता मी येणार नाही, ती जीव घेईन माझा.
आयुष्यभर तर कुरतडून खाल्लं, आता काय सोडणार आहे तुम्हाला?
आणि
आणि तुझ्या आईला सांगतो ना. तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का? अहो, तुम्ही मला बोलवलं का?
काशीनाथ काय बोलला का?
बोलला ना, बोलला, बोलला, बोलला. अहो, बोलला म्हणजे काय असं काय करताय? बोलला ना, बोलला, बोलला.
काय
बोलला? अहो, उगाच नका करू. त्या मम्मीचं कसं आहे, तुमचं असं आहे, मी तरी कुणा कोणाकडे बघायचं? अहो, इकडे येऊन द्या. तुमच्या का पाठीवर होतंय नाही का लंडनला का फंडनला?
अजून
काय विचारलं का तुम्हाला? नाही हो, मी नाही विचारलं. आपण विचारलं तर पोरगं असं टांग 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 करत जातो. मी नाही विचारलं.
बबना, अरे बबना इकडे.
हे पाय बबना, आपण जसं मराठीतून सोयरीचं पत्र लिहितो तसं इंग्रजीतून लिही आणि टाक पोस्टात. माझं डोकं लय भणभण करायला लागलं. मी जरा वावरात जाऊन येतो.
अरे मी शिकले नाही. मग वय ना.
हो हो, तुम्ही जा, मी लिहितो.
जाम डसली.
कुणाला डसली का डसली?
John Desli, businessman, near Town Square, London two
London.
हा माणूस नक्की काशाचा व्यापारी दिसतोय. Okay okay.
U K U K.
काय राव पुस्तक पत्ता दिला? परत चुकलं तर माझं नाव बोंबा बोंबा. आपल्याकडे कसं मारुतीचा पाला म्हटलं की चाललं पत्र. जाऊ दे, मला काय करायचंय? श्री जगन्नाथ प्रसन्न. जानराव, ओ जानराव, नमस्कार. Janrao, as the father of O F P O double S, father of Kashinath
wanted to marriage.
अरे बाबा, father of Kashinath wanted to marriage झाला. बापाने बघितलं तर खेकड्याला हात लावला.
Father Kashinath said that his son wanted two carriages with your girl. So send her G O T I Gotala and narrow, narrow less of leaf.
आणि कुंडलीचं चित्र काढून त्याच्या खाली send the bill.
And also come for marriage discussion. Your dear Bagya.
काय हे पत्र वाचणारच कोण?
ते आणि मी, मजा आहेच कोण? अशा प्रकारे हे पत्र जॉनरावांना पाठवलं जातं. काही दिवसांनंतर त्या पत्राचं प्रत्युत्तर म्हणून एक पत्र येतं.
हो बाप्पा, जॉनरावांचं पत्र आलं.
काय लिहिलंय वाचा त्यात.
Johnrao going to come, going to come.
तुझी पिण्याची पुढे जास.
हो, माझी पिण्याची कुठे?
नीट बघ की.
अहो, खरंच ना, आजची तारीख दिली.
असं
एक काम कर, तू बाहेरचं बघ, मी आत जातो.
ए पोरींनो,
तुम्ही सर्व तुम्ही इकडं आला, इकडं.
हे बघा,
जॉनराव लग्नाच्या बोलाचालीसाठी यायला लागले, म्हणून सगळ्या घरात तुम्ही स्वच्छ करून ठेवा. त्या माणसाचं काही देत नाही, कोणत्या बी खोलीत घुसायचा. म्हणून अशी पाहुण्याची खोली, उजवी खोली, डावी खोली, अंगण, गोठा सगळं अशी नीट स्वच्छ करून ठेवा. हम्म, मी जरा वावरात जाऊन येतो.
ए अरे गो पोरींनो, आवरा, आवरा.
ए हे जे सगळे भांडे कुंडे पडलेले आहेत ना बाई, हो बाई, त्यांच्यावर लय दुर्लक्ष. अशी चमकव ना की त्या माणसाचं थोबाडच काढून टाकतात.
हो. चल तू एक काम कर, हे जे सगळे कपडे लत्ते पडलेले आहेत ना, त्यांच्या घड्या करून कपाटात ठेव. घड्या नाही तर कोण तशीच.
काकू,
तुम्ही एक महत्वाचं काम करा.
हे जे सगळे पोरगी बाहेर ना बाई आपल्या, त्यांना लय बाई घाण सवय.
हो.
कोणी पाहुणे आले की आईच्या कमरेला बी लागतात आणि म्हणतात
भूक, भूक.
पाहुण्याला वाटायला पाहिजे की पोरगीच काय आजूबाजूची आली का काय.
नाही ऐकलं ना केलं नाही, आडवं पावणे खांद्यावर बसून म्हणतात कोण त्यांच्या तोंडात.
पण कोण?
आणि हो, असं गाड्या खणकायच्या ना तसं मोठी लांब खणकावे काढ. अगदी कलर केल्यासारखीच वाटली पाहिजे.
हो, मी झाडू मारतो. हो. अगं म्हणजे इकडे नको टाकू केसांचा गुंडा, तू झाडायला लागली. अगं म्हणजे इकडे नको टाकू केसांचा गुंडा, मला त्याच्या मागे पळायला लागतं. अगं म्हणजे इकडे नको टाकू केसांचा गुंडा.
कोणी पाहुणं आलं की
इथं आता फक्त फणतरी असली तर काय वाटत नसतं.
कोण
कोणत्या घरात तिला?
दुसरीकडे
बायकांची आपली गुटगुट सुरू असते. बाई, ते चांगल्या रायाचं म्हटल्यापासून माझ्या छातीत तर नुसतं धड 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 धड. कसं होईल, काय कसं काय?
काय?
अगं, तुझ्यासाठी तर ठरलं होतं, माझ्यासाठी तर लट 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 लट. अगं, तुझ्यासाठी तर तुझ्यासाठी तर माझ्यासाठी तर चम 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 चम. आता बोलू नका बस. रात्र खोल आणि झोप छान, या लागल्यास नको चालायला. अगं बाई, वंसा, वंसा, वंसा.
पाहिलं कशी टना टना करत.
पाहिलं ना कशी टना टना करत निघून गेली. पाहिलं शिरका मारत. आणि मग टपकन माझा हात लावतो. नुसतं या गलतून टाकून, या गलतून टाकून आणि दाखवते तर जसं काय काळाचा डोंगरच पडायला लागला तिच्या खांद्यावर.
नुसतं या या आणि दाखवते कसं जसं काही काळाचा डोंगरच पडायला लागला तिच्या खांद्यावर.
अगं, परवाच्या दिवशीची गोष्ट सांगते.
परवाच्या मी आलते वट्ट्यावर गप्पा मारत तर मी आपला हक्काचा माणूस म्हणून मॅडम म्हणायला गेले, का हो, तुमची बहीण आहे आणि माझी नणंद आहे म्हणून काय डोक्यावर फुलं येत आहे का?
मी आलते वट्ट्यावर गप्पा मारत बसले होते, मी आपल्या हक्काचा माणूस म्हणून मी म्हणायला गेले, काय तुमची बहीण आहे आणि वाचलं ते म्हणून काय डोक्यावर येते का? जरा वाटी पडली दिसली तर उचलून ठेवायला सांगा, साडी पडली दिसली तर घडी करून ठेवायला सांगा, तेवढंच कामाचा मन हलका होतो ना.
जरा वाटी पडलेली दिसली तर उचलून ठेवायला सांगा, साडी पडलेली दिसली तर घडी करून ठेवायला सांगा, तेवढंच कामाचा मन हलका होतो ना.
तर हे मला म्हटले, बाई नाही काय?
तर हे मला म्हटले, "हा, बाई नाही काय चल, बाई नाही." तरी मी माझ्या बापाला सांगत होते, म्हटलं या घरात घेऊ नको.
तरी मी माझ्या बापाला सांगत होते, म्हटलं या घरात घेऊ नको म्हणून. तर माझ्या बाबा, माझ्या मामानं पाठीवर फिरू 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 सांगितलं, मोठं वर, मोठं वर, मोठं वर, बडा घर कोगळा असा.
तर माझ्या बाबानं आणि माझ्या मामानं पाठीवर हात फिरू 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 सांगितलं, मोठं वर, मोठं वर, हे मोठं वर बडा घर कोगळा.
कामाचं जाऊ दे ग, कामाचं कोणी माणूस मरत नाही, पिवा मात्र होत नाही.
कामाचं जाऊ दे ग, कामाचं कोणी माणूस मरत नाही, पिवा पिवा मात्र होत नाही.
कोणी प्रत्येक गोष्ट चांगलं झालं की मोठेपणा आपल्याकडे ठेवतात, चांगलं झालं माझ्यामुळे झालं, चांगलं झालं माझ्यामुळे झालं.
कोणी बी प्रत्येक गोष्ट चांगलं झालं की मोठेपणा आपल्याकडे चांगलं झालं माझ्यामुळे झालं, चांगलं झालं माझ्यामुळे झालं. अगं काय,
अगं काय?
अगं यंदाच्या वर्षी कधीरच प्रभात पहिल्यांदा पास झाले, तर गावातल्या प्रत्येकाला सांगत फिरत माझ्यामुळे प्रभात माझ्यामुळे प्रभात पहिल्यांदा पास, माझ्यामुळे प्रभात भाजी पहिल्यांदा पास, हिच्यामुळे प्रभात भाजी पहिल्यांदा पास, ही ढोंगी आली.
अगं, यंदाच्या वर्षी कधीच प्रभात भाजी पहिल्यांदा पास झाले, तर गावातल्या प्रत्येकाला सांगत फिरत होती, माझ्यामुळे प्रभात माझ्यामुळे प्रभात भाजी पहिल्यांदा पास, माझ्यामुळे प्रभात भाजी पहिल्यांदा पास, हिच्यामुळे प्रभात भाजी पहिल्यांदा पास, ही ढोंगी आली.
अगं एवढंच काय, परवाच्या दिवशीची गोष्ट.
अगं, एवढंच काय, परवाच्या दिवशीची गोष्ट.
आपल्या आपल्याकडे परवाच्या दिवशी सत्यनारायण सत्यनारायण तर अगं झालं की नाही, एक तर होय तरी म्हण, नाही तर नाही तरी म्हण, झेंडू फुटला काय बघतेस काय माझ्याकडं?
आपल्या आपल्याकडे परवाच्या दिवशी सत्यनारायण होतं. सत्यनारायण ग सत्यनारायण. अगं झालं की नाही, एक तर होय तरी म्हण, नाही तर नाही तरी म्हण, झेंडू फुटला काय बघतीस काय माझ्याकडं?
ए हिला कोण घाबरत?
ए, तिला कोण घाबरतंय? मी आहे की, फक्त ती आणि ती सांग मला.
मी आहे फक्त ती आणि सांग मला.
अगं मग परवाच्या दिवशी सत्यनारायण झालं, बाई पूर्ण गावात सांगत होती, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, हिच्यामुळे सत्यनारायण वरून ताटातून खाली आलं.
अगं परवाच्या दिवशी सत्यनारायण झालं, बाई पूर्ण गावात सांगत होती, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, हिच्यामुळे सत्यनारायण वरून ताटातून खाली आलं. अगं यंदाच्या वर्षी पाऊस असा दणाणून पडलाय ना, हरभरा असा टराटून वर आला.
अगं यंदाच्या वर्षी पाऊस असा दणादून पडलाय ना, हरभरा असा तडाडून वर आलाय.
हा दाणा असा टनाटन.
हा दाना सत्यनारायण. तर बाई गावात ओरडत होती, माझ्यामुळे हरभरा तडाडून वर, माझ्यामुळे हरभरा तडाडून वर, माझ्यामुळे हरभरा तडाडून वर,
तरी बाई गावात ओरडत होती, माझ्यामुळे हरभरा टराटून वर, माझ्यामुळे हरभरा टराटून वर, माझ्यामुळे हरभरा टराटून
हिच्या हरभऱ्यात हरभरून गेली. एवढंच काय, सोनू हसला झालं. नको ग बाई, नको नको. इकडे कसं दुसऱ्या गेलं आणि कशाचं इकडे सांगते काय आली अगं लवकर सांग. अशा प्रकारे बायकांची इकडे इकडे कुजबूज सुरू होती. आणि हे सगळं सुरू असताना जानरावांच्या घरात प्रवेश होतो. बबन्या, जरा बाहेरच्या वावरात जाऊन ये आणि सगळ्यांना म्हणा जानराव यायला लागले, सगळ्यांना बोलवत लागले म्हणून. अहो, बोलवलं की सगळ्यांना, आपण कशाला जायचं? जाऊ दे ना. यांचं बोलणं मी असं बसतो. Come come come. Come ना, come come. Father Kashinath, हा father. Hello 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 hello. Myself Babna. Hello Babna. Hello. Hey, I am I am Kashi. Where is Kashi? अगं काशी मावशी. No, where is Kashi not? अगं कशाला म्हणा, where is Kashi म्हणून. अरे दादा इकडे, अरे जानरावाली इकडे की. हो, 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 काशी. अशा प्रकारे सगळ्यांच्या भेटी गाठी होतात, चहा पाणी होतात आणि लग्नाच्या बोलाचालीसाठी सुरुवात होते. बबन्या, त्यांना पहिली सांग म्हणा, या लग्न हे लग्न तुम्हाला दोन्ही अंगाने करून द्यावं लागेल. दोन्ही अंगाने. You have to do this marriage by both the bodies. Hey, Kashi, what is what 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 what? Okay, what is expression? Right, right, right.
Right. Bappa,
त्यांना विचार म्हणा, या लग्नाचा सगळा बस्ता तुम्हाला न्यावा लागेल. बस्ता. You have to give बस्ता.
Hey, what's this बस्ता?
This बस्ता? You don't know? Wonderful. अहो, बस्ता म्हणजे काय माहिती का?
Cloth of
Cloth of Kashinath, cloth of his mother, cloth of his father. अहो, बस्ता म्हणजे काय माहिती का? Cloth upon cloth upon cloth, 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 cloth. Sari upon sari, sari upon sari, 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 sari. Paithani upon Paithani, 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 Paithani. Banarasi upon Banarasi, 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 Banarasi. लुगडं आपण लुगडं, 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 लुगडं. ढोकरं आपण ढोकरं, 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 ढोकरं. खणा आपण खणा आपण खण खण खण. And the complete best basta cloth and cloth like this and basta.
धन्यवाद जान्हवी. यानंतर मी ईश्वरी माळोदे आणि गौरी माळोदे हिला भारूड सादर करण्यासाठी आमंत्रित करते.
ए सोनाबाई, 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 चल चल चल, माया बरोबर कुठं कुठं कुठं?
चालली चालली मसनात मरायला येतीस.
मसनात मारायला?
अगं बाई, मी चालले पंढरपूरला. चल चल चल. बघ बघ बघ, आलं पंढरपूर. चंद्रभागाती दिसायला लागल्या, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या, अन विठ्ठलाची सावली मूर्ती दिसायला लागली, अन सकल संतांचं दर्शन मला झालं.
आहा, फक्त तुलाच झालं, मला नाही झालं. या या शेजारीनं.
कुन्नी कुन्नी कुन्नी.
अगं डुसके तूच ना गं.
मीच का?
या या शेजारीनं बरं नाही केलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा.
अन नाही मला कुठं बसायला जागा.
अगं तुझं बसायचं काय घेऊन बसलीस? आता मला सांग, या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का आहे?
नाही.
अगं कारण विठ्ठलाला तुळस लय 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 आवडते.
लय आवडते.
आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का असते?
तुळस घ्यायला.
अगं कारण ते आपल्याला सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजारांना उपयोगी पडते.
आणि म्हणूनच तर मी म्हणते, या या शेजारीनं.
कुन्नी कुन्नी कुन्नी.
अगं टकले तूच ना गं.
मीच का?
या या शेजारीनं बरं नाही केलं ग बया.
आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या चंद्रभागेचे अमंगळ पाणी, अन नाही केली मी मंगळवाणी.
अरे चंद्रभागा काय गढूळ आहे? गढूळ तुझं मन आहे मन. तू एक काम कर, नामस्मरणाने तुझं मन शुद्ध कर. मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
मनाच्या अंगात पडते गंगा.
अगं बाई, मी तुला सांगते, या चंद्रभागेमध्ये कोणी आपलं तोंड धुतंय, कोणी हात धुतंय, कोणी कपडे धुतंय. म्हणून माझी विनंती आहे, कुठल्याच नदीत चंद्रभागा काय, कुठल्याच नदीत निर्माल्य फेकू नका, कचरा टाकू नका, आपल्या मुलाबाळांना आंघोळ घालू नका आणि नदी स्वच्छ ठेवा.
आणि म्हणूनच म्हणते मी होते, या या शेजारीनं.
कुन्नी कुन्नी कुन्नी.
अगं डुचके तूच ना गं.
मीच का?
या या शेजारीनं बरं केलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग
बया, हिला पंढरीला नेलं ग बया. धन्यवाद.
यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी मंचावर उपस्थित करते सायली शिंदे.
मी सायली उमेश शिंदे, इयत्ता सातवी क ची विद्यार्थिनी, तुम्हाला नमस्कार करते. आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री उले सर, पर्यवेक्षक सन्माननीय श्री गायते सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच सर्व गुरुजन वर्ग यांचेही आभार मानते. तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम शांत चित्ताने ऐकला, त्याबद्दल तुमचेही आभार मानते. सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आमच्या वर्गाला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.